आले तुझ्या भावाईनं तुझ्या वहिनीनं प्लॅन बनवला एक, म्हणजे घुमा फिरायला चला म्हणते तिकडे आपलं कुठं कुठं रे बा, कुठं म्हणता?
हो डोले, आता तू लय दिवसाच्या बाद आली भारतात, तो म्हटलं पुरा फॅमिली आपण पुरी फॅमिली मस्त गाडीत बसून जाऊ म्हटलं लोणावळा, गोवा, शिमला, तिकडे सगळे इकडे अयोध्या, इकडे तिकडे येऊ म्हटलं फिरून द्वारका की. तो चल वय बरं तयार पटपट आणि करा पटपट तयार आहे सगळ्या आणि चला.
हो ननदबाई चला, तुमच्यासाठी म्हणून तर घुमाचा प्लॅन केला, नाही तर आम्हाला कुठं घुमवतात काय हे, तुम्ही आल्या म्हणून ननदबाई चला, तुमच्या ना आम्हाला तरी पाहायला भेटन सगळं. अजूनपर्यंत आम्ही पाहिलं नाही, तुम्ही भारताच्या बाहेरच्या दुनिया पाहून आल्या, पण आम्ही भारतातली दुनिया नाही पाहिली. घराशिवाय घर, स्वयंपाक, भांडे आणि लेकरं बस. आता तुम्ही आले म्हणून आम्हाला बी फिरायला भेटन. चला ननदबाई चला, पटपट करा तयारी. घुमायला जायचं एवढ्या उन्हामध्ये पावसामध्ये? नो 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 नो, कोणी नाही जाणार, कोणी नाही जाणार, घरीच राहा, कोणाला कुठं जावाची गरज नाही. अहो ननदबाई, तुमच्यासाठी तर घुमाचा प्लॅन केला आणि तुम्हीच म्हणता कोणाला नाही, खोटं नाही. वहिनी तुम्हाला समजत नाही, तुमचं लहानसं बाळ आहे, बिंदू वहिनी प्रेग्नंट आहे आणि आपण घुमायला जावाचा प्रयत्न करतो. गलत आहे, गलत गलत आहे. पाऊस चालू आहे, जिकडे जिकडे तिकडे पाऊस चालू आहे, ऊन तापत आहे, गरमी होत आहे आणि तुम्ही सगळे घुमाचा प्लॅन करता. गलत आहे, गलत आहे. नाही खराचा, कुठं जावाचं नाही, कुठं घुमाचं नाही, घरीच राहायचा. पण बाई आता हे हरकीतले ना सगळे, आता तू तू घुमणं होते म्हटलं म्हणून मी बी तयार झाली बापा. आई खोटं नाही जावाचं, कोणाला नाही जावाचं.
काही प्रॉब्लेम आहे का डोली?
नाही दादा, काही प्रॉब्लेम नाही. दिवाळीला जावाचं, दिवाळीले दिवाळीले ऊन नाही राहत, थंडी नाही राहत, पाऊस नाही राहत, चांगलं घुमणं होते. दिवाळीला जावाचं, आता नाही जावाचं कोणाच. हो मी बी तशीच म्हणत होते ननदबाई का आता पाण्या पावसाचा बी टाइम आहे, म्हणजे जिकडे तिकडे पाऊस येऊन राहिला आहे, कुठं कुठं ऊनही घडी तपून राहिली, गरमी होऊन राहिली, तर नाही जावा बा. पण सगळे तयार झाले तर मी काय म्हटलं मना करू. बोलली मोठी. तुमचा बरोबर आहे वहिनी, मना करायला पाहिजे होतं तुम्ही आणि तयार नाही व्हायला पाहिजे होतं. रिस्क काय, रिस्क आहे, रिस्क आहे. काय म्हणतो राकेश, मदन मोहन काय म्हणता मग आता? डॉली काय म्हणते, नाही म्हणते तर मोडता का तयारी? नाही जाऊ, जाऊ तिकडे दिवाळीमध्ये. दिवाळी झाली का दुसऱ्या दिवशी निघून जाऊ. दादा नाही जावाचं, कॅन्सल करून टाका, कॅन्सल.
राकेश पाय बा, प्लॅन तुझ्याच होता. हो ठीक आहे ना, डोली म्हणते तसं नाही जाऊ. आता डोली जास्त अभ्यास केला, जास्त शिकली, तर आता डोलीला आपल्यापेक्षा जास्त समजते, तो नाही जाऊ मग. बरं ठीक आहे, डोली म्हणते ना म्हणून हिवाळ्यात काय म्हणते ते दिवाळीत जाऊ तर दिवाळीत जाऊ, कॅन्सल प्रोग्राम जावाचा कॅन्सल.
ननद बाईला जास्त हुशारी करायची गरज होती इथं. झालं का हो राकेश जी, झालं का सगळ्याची तयारी? येऊ का बाहेर? पहा तुम्हाला हे सुटकेस मध्ये मी तुमचे कपडे तुमचे 2-3 जोडी भरले आणि माया 2-3 जोडी साड्या घेतल्या. अजून काही टाकायचं आहे काय तर पाहून घ्या तुम्ही, चेक करून घ्या.
मोठी खुश होती जावासाठी, आता इले मन नाही जावं लागत ते तिचं मन दुःख अजून नाराज होऊन जाईल.
राकेशजी काय झालं हो? काहून काहून तुम्ही उदास आहे? काहून येऊन बसून गेले? जावाचं नाही काय? झालं नाही का सगळ्याच्या तयारी? हा.
नाही काजल, ते गोष्ट अशी आहे का कॅन्सल झालं बा जावाचं, नाही जाऊन राहिलो आता आपण.
अमाय काहून राकेशजी, काहून काय झालं? तयारी करायला लावल्या सगळ्यांना, मी बॅगही भरली नाही पण मस्त तयारी बी केली आणि ऐन वेळेवर म्हणता कॅन्सल झालं. काहून काय झालं तर? हा, गाडी आपली गाडी नाही का तर बरोबर? पेट्रोल गिट्रोल नाही का? खराब झाली काय?
नाही नाही काजल, ते सगळं बरोबर आहे, आपली गाडी बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. डॉली म्हणते नको जा म्हणते, ह्या वेळेला जाणं बरोबर नाही म्हणते, अशी म्हणून राहिली बा ते.
हो तर त्याले नको या, त्याले नको घ्या मग. त्या म्हण नाही म्हणते तर आपण तर चला सगळे, आपण तर सगळे तयार आहोत. त्या नाही म्हणते तर त्याले राहू द्या ना.
कोणीच नको जा म्हणते ते, म्हणते बाळ लहान आहे म्हणते सध्या म्हणते आता, आणि मोठी वहिनी प्रेग्नेंट आहे म्हणते, तो जिकडे तिकडे पाऊस चालू आहे म्हणते, गरमी चालू आहे म्हणते, ऊन आहे म्हणते, तर जाणं काही बरोबर नाही म्हणते, रिस्की आहे म्हणते, तर आता कोणीच नको जा म्हणते, कॅन्सल करा म्हणते आणि मग दिवाळीत जाऊ म्हणते, अशी म्हणून राहिली बा ते. तर केलं बा कॅन्सल, मग आता काय करतो? हा.
राहू द्या मग, तेच आहे बरोबरच आहे ना. त्या बाळ बी लहानसंच आहे ना, आणि एवढ्या उन्हा तानाचं कुठं घेऊन जायचं? तब्येत गिब्येत खराब झाली ऐन वेळेवर तर ती त्याची बी अजून मग कुठं दवाखाना पाहाले घुमान. हो आणि बिंदू वहिनी बी आता जेमतेम प्रेग्नेंट, तिसरा चौथाच महिना चालू आहे त्याले, त्याचं बी काही बरं वाईट झालं तर बरं बरं केलं कॅन्सल केलं तर राहू द्या, जाऊ दिवाळीला. आता आलो ना आपण फिरून, जाऊ दिवाळीले, काय होते लेकाले, जाऊ दे. बरंच केलं बाईना, ननंद बाईना बरोबर आहे त्याचं.
तू नाराज झाली असं काजल, नाही तुले वाईट वाटलं असं एकदम फिरायला चाला फिरायला चाला ना कॅन्सल केलं एकदम वेळेवर, तर तू तयारी करून बसली.
नाही नाही, काय वाईट वाटायचं त्याच्यामध्ये? नाही वाटलं मला वाईट, उलट तर बरोबरच आहे त्याचं ननदबाईचं, राहू द्या, वाईट गीत नाही वाटलं मला. हे तयारी काय <laughs> केली अशी तयारी, आता जाऊ द्या, झालं तर झालं, कॅन्सल तर कॅन्सल, वाईट गीत नाही वाटलं मला. तुम्ही झाले नाराज नाही? तुमची इच्छा होती.
इच्छा तर होती पण जाऊ दे आता, नाही तर नाही, जाऊ उन्हाळ्यात, आता आपल्या दिवाळीत जाऊ, दिवाळीत मस्त दोघंच जाऊ दिवाळीत.
हो झोपले मस्त. आता तिच्या तुमच्या बहिणीच्याच नुसार चालन का आता घर? ते म्हणून तसंच होईन काय? लयच मोठी झाली का ती? धाडीच समजदार झाली काय? आपल्या सगळ्यापेक्षा समजदार झाली का ती?
मले काय म्हणतो बा तू मा मागं काऊन टेंग टेंग लावून राहिली? सगळ्यांना ऐकली ना गोष्ट, सगळ्यांना केलं ना कॅन्सल, मला काय म्हणतो मी काय एकटा बोलू? नाही, मा बायकोला घेऊन जातो मी.
मग मग काय तर बोलले तर काय होते? बायकोला घेऊन जातो म्हणलं तर काय मारतील का ते तुम्हाला? बायकोसाठी काही होतच नाही तुमच्यानं बोलणं. जसं जसं कोणी म्हणलं तसंच ऐकता. तिनं म्हणलं नको जा, सगळे कोणीच नको जा, सगळ्यांना ऐकून घेतलं. सगळ्यात लहान त्यानं तिचं ऐकून घेतलं सगळ्यांना. आपल्याला आपल्या लेकराची फिकर नाही काय? तिला काय काय मोठी फिकर? घरी लेकरं पैदा केले का तिनं?
जास्तीची नको बोलू ललिता, नाही तर नाही, काय होऊन राहिलं त्याच्यात? नाही गेलो तर नाही गेलो. तिचं एक बरोबरच आहे डॉलीचं, एवढंच आपलं लेकरू आहे आणि तिकडे तिकडे पाऊस सुरू आहे, त्याला बिमार झाला तो, काय झालं त्याले, कुठं दवाखाना ढूंढत बसशील? तेवढंही नाही समजत का तुले मनबुद्धी?
हो, जसं तिनं म्हणलं तसंच. पाऊस सुरू आहे, आपली गाडी आहे ना स्वतःची, मग गाडीत का अंदर पाणी धसते काय?
हो मग गाडीतच बसली राहशील काय? गाडीतच बसली राहशील का? उतरशील नाही? अन ऊन बी किती आहे आता. राकेशनं म्हटलं होतं म्हणून झाले सगळे तयार. ते बरोबरच केलं डॉलीनं, कॅन्सल केलं सगळं इथं जाणं तर. हो जाऊन जाऊ म्हणते ना डॉलीच, म्हणे ना जाऊ म्हणे ना दिवाळीत. आता थांब, आता 6-7 महिने बाकी आहे, जाऊ दिवाळीत जाऊ. आताच काय मोठं जाणं आहे, तोपर्यंत आपला बाबू बी मोठा होऊन जाते, मस्त खेळता होऊन जाते.
केलेल्या तयाऱ्या मोडल्या, ऐन वेळेवर नको जावा. आता तिथंच चालन घरामध्ये, आता तिची हुकुमशाही चालन का आता घरामध्ये? ते म्हणून तसंच होईन काय? तेच म्हणून तसं होईन काय? तिच्याच कब्जात गेलं वाटते आता सारं घर.
मले नको म्हणू, मी काय तुले मना केलं नाही. तुले ज्याच्याशी तुले प्रॉब्लेम आहे त्याच्या संग जाऊन बोल. मला आराम करू दे जरासा, जा लागते वावरात, काम आहे.
तुम्हाला तर लेना देणाच नाही म्हणा बायकोचा, काही लेना देना नाही, फक्त आणून बसवली. मायनं म्हणलं लग्न कर रे बाबू, केलं बाबून लग्न. आणि ते बायको मग काही बोले, ते काही तकलीफ मध्ये राहे, कशी राहे, तिचं काही मन होय, आपल्याला मतलबच नाही. बरं बेटा, माये बी दिवस येतील असं नको समजा का माये दिवस नाही येत येईन. एक दिन सबके दिन आते हैं, मेरे भी आएंगे. काय म्हणता ननद बाई, काय पाहिजे तुम्हाला? हिंदू वहिनी मला ओट्स पाहिजे, ओट्स बनवून द्या. आणि हे बघा, पराठे बनवून तुपाचा वापर करायचा नाही, बिलकुल तुपाचा वापर करायचा नाही, बिलकुल तूप टाकायचं नाही. हो ननदबाई ठीक आहे ना, तुमच्या जेवणात नाही टाकत तूप. मग तुम्हाला काय ते ओट्स म्हणता ते ते कायच्यानं बनवावं लागते मग ते? त्याच्यामध्ये तूप टाकू का तेल टाकू? खाई नको टाका, बॉईल वॉटर घ्या आणि त्याच्यामध्ये ते टाकून घ्या आणि शिजला खमाला देऊन द्या. बरं ठीक आहे. मीठ मीठ बी नाही टाका लागेल काय? नो नो, मीठ त्याच्यातच राहते, मीठ नाही टाकायचं. आणि हो, कोणाच्या जेवणात तुपाचा वापर करायचा नाही, बिलकुल तुपाचा वापर करायचा नाही. आमच्या तर जेवणात करू शकतो ना बा ननदबाई, तुम्ही नको खा, पण आम्ही तर खाऊ ना. आतापर्यंत आम्ही खाल्लं तर आम्हाला चालत नाही बिना तुपाचं. आम्ही तर खातो, आम्हाला तर खाऊ द्या, आमच्या मनाचं तर करू द्या बा ननदबाई आम्हाला. तुमच्या मनाचं तुम्ही करा, आमच्या मनाचं आम्हाला करू द्या. वहिनी इथं मनाचा नाही प्रॉब्लेम, इथं हेल्थचा प्रॉब्लेम आहे. आपली हेल्थ चांगली असली पाहिजे तर आपलं सगळंच चांगलं राहते. हेल्थ आतापर्यंत आमचं आरोग्य चांगलंच आहे ननदबाई, तूप खाऊन बी चांगलंच राहतो. तूप नाही खान तर का आम्ही काय घोड्यावानी धावू का?
वापर नाही करायचा, नाही करायचा. अंडरस्टँड? नाही करायचा वापर. तूप टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही. तेल नाही टाकायचं भाजीत, मग सातारणी कशी देवाची भाजीले ननदबाई? मग ते कांदे कसे पकन? फक्त फक्त सगळं फक्त मी शिकवतो. बरं शिकवा बा ननदबाई, काय शिकवतात आता? तुम्ही आले शिकून तिथून, आता आम्हाला शिकवा इथं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये आता सातारणी देवाला शिकवा तुम्ही. बिना तेलाची भाजी कशी बनवायची? ज्याच्यात भाजी बनवता ठेवून द्यायचं, कांदे टाकून द्यायचे आणि भाजायचे, तसेच भाजायचे, तसेच भाजायचे. मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यात थोडीशी हळद टाकून द्यायची, हळद बी थोडीशी भाजायची भाजायची, पाणी टाकून द्यायचं, झाली भाजी. <laughs> वा रे वा ननदबाई, झाली भाजी. ननदबाई, तुम्ही बसा बाहेर, मी आणून देतो तुमच्यासाठी. काय म्हणते ते ओढणं. वहिनी, ओढणं नाही, oats. I want oats. I eating oats. Understand? अंड ननदबाई, ओट्समध्ये अंड टाकू काय असं म्हणता काय? अंड टाकू का ओट्समध्ये? ओ my God वहिनी, your educated but your uneducated behave. हो ननदबाई, हो बसा ना बाहेर. काय बनवून देतो मग तुम्हाला तुमचं ते काय म्हणते ओट्स, राईट ओट्स. बिंदुताई, तुम्ही तर शिकल्या सवरले आहे काय ना? हा, तुम्ही BA झालेले आहे म्हणते ना, BA. मग काय तर शिकले तुम्ही, तुम्हाला तिची इंग्लिश नाही समजत? <laughs> सगळं समजते मला, तिच्यापेक्षा चांगली इंग्लिश बोलता येते, पण तिची मजाक उडवत होती मी. असं असं आहे का बिंदुताई? ते हुशारी मारत होती म्हणून तुम्ही गधी बनले काय? अति हुशार माणसाच्या समोर आपण गध बनण्यातच फायदा आहे ललिता. तेले त्याची हुशारी दाखवू द्यावं लागते, किती दाखवते तर आपण गध बनून असं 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 मान हलवायचं आणि चुपचाप मागून पाय मारून द्यायचा <laughs> गधेवानी. वा बिंदुताई, मान गए आपको तो. मग काय तर, जो जास्त बडबड करते, हुशारी मारते तो मूर्ख, आणि जो चुपचाप राहते, ऐकते चुपचाप, तोच बुद्धिमान राहते. असं राहते ते ललिता. हो बिंदुताई, असं आहे मग. चल बापा, तिला ओट्स देतो बनवून. हो, ओट्स खाते बापा ते, तरी तर पेन्सिल वाणीच आहे, आपल्या वाणी आहे बी नाही. <laughs> आपण घी तूप खाणारे चांगला ना, हेल्दी म्हणते ते, हेल्दी आहे ते पेन्सिल वाणी.